नमस्कार, माझं नाव अरुण शिंदे, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. प्रोशक्ती ॲग्रो फार्म या नावाने आपला व्यवसाय आहे आणि आज आपण बदक पालन जो आपल्याकडे व्यवसाय करतो त्याच्याबद्दल इथे माहिती आहे की आपल्याकडे 4 व्हरायटीचे बदक मिळतात. व्हाईट पेकिंग, खाकी कॅम्बल, इंडियन रनर आणि मस्कवी. हे आपण जे बदक पाळलेले आहेत ते अंडी उत्पादन आणि मांस उत्पादनासाठी करत आहोत. आपल्याकडे ह्या जाती Central Poultry Development Organisation Bangalore यांच्या सहकार्याने आपण हे बदक पालनाचा व्यवसाय चालू केलेला आहे. अंडी उत्पादनासाठीही आपण हा व्यवसाय करतो. तर आपल्याकडे जवळपास 200 ते 250 बदक सध्या आहेत आणि पिल्लं जवळपास 200 ते 300 आहेत. पिल्लांपासून पक्षी मोठा होईपर्यंत आपण आपल्याकडे संगोपन करतो, त्यांचं लसीकरण करतो आणि या पद्धतीने खाद्याचं नियोजन करत कमी करत शेतकऱ्यांना कसा पैसा होईल हेही लोकांना अवगत करतो. कुक्कुटपालनाबरोबर बदक पालन हाही व्यवसाय कमी खर्चात करू शकतो आणि त्याच्यापासूनही उत्पन्न मिळवू शकतो. यासाठी आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत आहोत, शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करत आहोत. तर आपल्याकडे ज्या जाती आहेत त्या आपण लोकांना पुरवून त्याच्यापासून उत्पन्न कसे कमवायचे किंवा कसे त्याच्यापासून डेव्हलप पुढे ब्रीड करायचे हेही इथे दाखवत आहोत.
किती उलाढाल होत असेल?
वर्षाकाठी आपण एका बदकाच्या ब्रीड काढून जवळपास 70 ते 80 हजार रुपये, म्हणजे 4 ब्रीड पासून जवळपास 3 ते 3.5 लाख रुपयाचे उत्पन्नाचं आपल्याकडे हे चालू आहे आता सध्या. आणि ठीक आहे ना.